सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधुने उष्टी हळद आता तिच्या समोर धरलेली असते. हसतच त्या हळदीचे ताट समोर धरत मधू म्हणते की या हळदीला राघवचा स्पर्श झालेला आहे आणि ही आता राघवची उष्टी हळद झालेली आहे आणि आता ही हळद मला लागणार, असे म्हणत आता मधू खूप खुश होते. राघवची बायको आता मीच होणार, असे म्हणत आता मोठ्या आनंदाने मधू ती हळद तिच्या गालाला लावते. तर आता इकडे हॉलमध्ये राघवसोबत सिंधूने मंडोळ्या बांधलेल्या असतात आणि प्रेमाने आता राजश्री ही सिंधूचं औक्षण करते आणि सिंधूला आता खरोखरची राघवची उष्टी हळद लावू लागते. तेव्हा आता रत्नाकर, ऋतुजा सगळेजण आता सिंधूकडे बघत असतात. आंब्याच्या पानाने हळद घेऊन आता प्रेमाने राजश्री ही सिंधूच्या पायापासून तर डोक्यापर्यंत सिंधूला हळद लावते आणि त्यानंतर आता हळद लावण्यासाठी काकू ही पुढे येते. तेव्हा रागाने एकटक नजरेने काकू ही सिंधूकडे बघू लागते, तर हसतच सिंधू ही काकूकडे बघते. सिंधू काकूला म्हणते की अरे फडफड, आपण कसे दिसतो हे तर तू सांगितलंच नाही. काहीही न बोलता काकू आता हळद घेऊन आता ती सिंधूला लावू लागते. त्यानंतर आता हसतच राजश्री ऋतुजाला म्हणते की चल ऋतुजा, तू हळद लाव. तर आता ताट मानेने ताट तोरा करून ऋतुजा ही सिंधूसमोर येते. तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की एक बदक कोंबडी, तू तर अगदी तुझ्या सासूसारखी अगदी मॅचिंग होऊन आलीस. तुम्ही दोघी सास सुनाना एकाच रंगाची साडी घेऊन अगदी सॉलिड दिसताय. ऋतुजा म्हणते की आम्ही दोघी ना नेहमी सुंदर दिसतो, जरी मॅचिंग केली ना तरीसुद्धा आम्ही सुंदरच आहोत. तेव्हा आता लगेचच ऋतुजा म्हणते हळद लावायची ना, तर सिंधू म्हणते की लाव लाव. इकडे आता मधू ही तिच्या गालाला चोळून चोळून हळद लावत असते. तेवढ्यात आता मधूच्या गालाची आग होऊ लागते. तर आता हसत असलेली मधू आता गाल खाजू लागते आणि म्हणते की मला ही कसली खाज सुटते. गाल खाजवत आता मधू म्हणते की मला का जळजळतंय आणि इचिंग का होतंय माझ्या गालाला. आणि आता सिंधू इकडे मजेमध्ये हळद लावत असते, तर तिकडे मधूचे खाजून खाजून आता खूप हाल झालेले असतात. ताबडतोब मधू म्हणते की मला जळजळतंय, खाज खाज सुटली, काय होतंय. आणि पटकन मधू ही पळत पळत पाणी घेते आणि तोंडावरती पाणी मारते. पुन्हा आता मधू तिचे तोंड चांगले धुवू लागते. तर मधूला काय करावे आणि काय नाही सुचत नसते. मधूला खूप त्रास होत असतो. त्यानंतर आता ते सगळं बघून मधू म्हणते की कुणी हळदीमध्ये काही मिक्स तर केलं नसेल ना, हे मला असं काय होऊ राहिलंय. इकडे आता सिंधूला हळद लावण्यासाठी रेश्मा ही पुढे येते. रेश्माला बघून हसतच सिंधू म्हणते की बदकुली कसं काय. तर आता रेश्मा हसतच सिंधूला हळद लावते. त्यानंतर आता रत्नाकर हा पुढे येऊन सिंधूला हळद लावतो, तर ऋतुराज सुद्धा सिंधूला हळद लावतो. आणि शेवटी आता गोदा मावशी पुढे येत आता सिंधूला हळद लावते. आणि आता हळद लावून होता सिंधू ही प्रेमाने राघवकडे बघते.
हसतच आता राजश्री म्हणते की चला आता हळद लावून झाली, राघव तू आता सिंधू शेजारी येऊन बस आणि आता चला दोघांनीही एकमेकांना हळद लावा असे म्हणत आता गोदामावशी हळदीचे ताट राघव आणि सिंधू समोर धरते. तेव्हा आता प्रेमाने एकमेकांकडे बघत दोघेही त्यांच्या हातात हळद घेतात आणि दोघेही एकमेकांच्या गालाला हळद लावतात. आणि आता प्रेमाने हळद लावून झाल्यानंतर राघव आणि सिंधू एकमेकांकडे बघत असताना रेश्मा म्हणते की राघव भाऊजी तुम्हाला लग्नाचे खूप खूप अभिनंदन. राजश्री म्हणते की राघव आणि सिंधू आता तुम्हा दोघांनाही हळद लागली, तेव्हा आता लग्न होईपर्यंत तुम्ही दोघांनी कुठेही बाहेर जायचं नाही. इकडे आता त्यांच्याकडे बघत काकू विचार करते की घरातल्या सगळ्यांना झालंय तरी काय, राजश्रीला एकटीला फक्त या कृष्णाची ओळख माहिती नाहीये, बाकीच्यांना तर या कृष्णाची ओळख माहिती आहे ना, तरीसुद्धा ते राघव आणि कृष्णाची बाजू घेऊन त्यांच्या बाजूने काय उभे आहेत आणि कुणाला काहीच कसं वाटत नाहीये. तर आता सिंधू ही गोदामावशीकडे बघते आणि विचार करते की मधू मी तुला काय म्हणाले होते, तू दिला त्याच्या दुप्पट त्रास मी तुला देणार आहे. त्यानंतर आता सिंधू ही मधूच्या बेडरूममध्ये येते तर मधू आता तिचा चेहरा खाजवतच असते. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए सुंदरी काय झालंय, तुझा चेहरा असा खाजू खाजू लाल का झालाय, थांब मी तुला इंजेक्शन देते. तेव्हा मधू सिंधूला थांबवत म्हणते की थांब. मधू म्हणते की हे सगळे तू केलंयस आणि नाटकं करू नकोस, मला माहिती आहे. तेव्हा सिंधू म्हणते की अरे यार आपण काहीच नाही केलं. तेव्हा आता सिंधू म्हणते की फ्रेंड्स आपण तुझ्यावरती एवढा विश्वास केला होता पण तू आपल्यावर कायमच डाऊट घेत आलीस, आत्तासुद्धा तू तेच करते. तर मधू बोट करत म्हणते की लिसन. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए you listen. Sindhu म्हणते की आपला अजून बोलून झालेलं नाहीये, एकीकडे तू खाजव आणि एकीकडे तू ऐक आपण काय म्हणतो ते. सिंधू म्हणते की हे बघ आपल्याला सांग ना, आपल्याला त्या लंबूशी लग्न करायचं होतं का? नाही ना, मग आपल्याला त्या लंबूशी लग्न करण्यासाठी प्रेशर कोणी केला सांग ना, आता तूच केला ना. सिंधू म्हणते की मग आता आपल्यावर कशाला तू डाऊट घेतेस. तेव्हा मधू म्हणते की चल हे तू केलं नाहीस ना, मग कोणी केलं? तर सिंधू म्हणते की आपल्याला काय माहिती. मधू म्हणते की मग ज्याने केलं त्याचं नाव सांग. तर सिंधू म्हणते आपल्याला माहिती नाही. तेव्हा आता मधू म्हणते की तू केलं नाहीस आणि ज्याने केलं त्याचंही तू नाव सांगत नाहीयेस आणि तेव्हा हा काय प्रकार आहे? तर सिंधू म्हणते की आपल्याला माहिती आहे ना, आपण तुला सांगितलं ना तरीसुद्धा तू आपल्यावर विश्वासच ठेवणार नाहीस. पुढे येत मधू म्हणते की कृष्णा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू फक्त नाव सांग. तर सिंधू म्हणते नक्की का? मधू म्हणते हो. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे तुझ्या मर्जीतल्या माणसानेच केलेलं आहे. तेव्हा आता मधू म्हणते की स्पष्ट काय ते सांग, कोड्यात मला बोलू नकोस. तर सिंधू म्हणते सांगते ना. तेव्हा आता सिंधू म्हणते की ती तुझी लाडकी फडफड आणि ती खुडूक कोंबडी या दोघींनी हे सगळं केलंय.
तर आता मधू म्हणते की काय, आणि मधू विचार करत म्हणते की नाही नाही, हे शक्य नाही आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की सांगितलं ना आपण, तू विश्वासच ठेवणार नव्हती आपल्यावरती. सिंधू म्हणते की आपण तुला किती जरी खरं सांगितलं तरी तुझा विश्वास बसणार नाही आणि त्यांनी हा खड्डा तुझ्यासाठी नाही तर आपल्यासाठी खणला होता. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे तू थोडासा विचार कर ना, या घरात लंबूची उष्टी हळद कुणाला लागणार होती? तेव्हा आता मधू म्हणते की ऑफकोर्स मलाच लागणार होती. तेव्हा सिंधू म्हणते की पुन्हा तेच, अगं थोडासा विचार कर ना, या घरात लंबूची उष्टी हळद कुणाला लागणार होती? या घरातल्यांसाठी लंबूची बायको कोण आहे? तर आता सिंधू म्हणते की सांग ना. तर मधू म्हणते तू. तेव्हा आता सिंधू म्हणते की करेक्ट, घरातल्यांसाठी लंबूची बायको मी आहे. तेव्हा हा खड्डा तुझ्यासाठी नाही सुंदरी तर आपल्यासाठी खणला होता, असे आता सिंधू मधूला बोलते. तेव्हा आता मधू म्हणते की मी काकूलाच विचारते. तर सिंधू म्हणते की हो हो, विचार त्या फडफडला, लंबूची उष्टी हळद मला लागणार होती, तू हे असं का केलंस म्हणून. सिंधू म्हणते की ती तुला विचारेल, तुला कसं माहिती, तर तू सुद्धा उत्तर रेडी ठेव आणि चल चल निघ, असे म्हणत आता सिंधू ही मधूला काकूकडे पाठवते. त्यानंतर आता सिंधू ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि विचार करते की मधू, प्रत्येक वेळेस तू माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतलास, पण आता नाही, आता मी तुला माझी किंमत आणि हिंमत दोन्हीही दाखवून देईल. मधू, राघवला मिळवण्यासाठी तू खूप मोठी चूक केली होती, तशी मी सुद्धा आता सावीला मिळवण्यासाठी काय करील याची तुला कल्पना नाहीये मधू, असा आता सिंधू विचार करते. आणि तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते, तर सिंधू ही दरवाजा उघडते, समोर राघव आलेला असतो. तेव्हा आता राघवकडे बघा सिंधू म्हणते की काय तुझं काही काम आहे का? तर आता पुढे येत राघव म्हणतो की गोदा मावशी आहे का? सिंधू म्हणते की तिच्याकडे तुझं काय काम? तेव्हा आता सिंधू म्हणते की कशाला? तर राघव म्हणतो की त्यांच्याशी थोडं बोलायचं आहे आणि विचारायचं आहे त्यांच्याकडे काहीतरी. तेव्हा आता गोदा मावशीला तुला काय विचारायचं आहे असे सिंधू राघवला बोलते. तेव्हा आता राघव म्हणतो की त्यांना भोपळ्याची भाजी चांगली बनवता येते का? ते ऐकून डोक्याला हात लावत सिंधू ही मोठमोठ्याने हसत म्हणते की लंबू, तुला दुसरं काहीतरी कारण नाही शोधता आलं का? तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो काय झालं? तर हसतच सिंधू म्हणते की हे बघ, तुला जायचंय इकडे पुण्याला आणि तू पत्ता विचारतोय इकडे दुसऱ्याच ठिकाणचा, हे असं कसं चालेल? सिंधू म्हणते की जे काही तुझ्या मनात असेल ना ते भडाभडा बोलून मोकळा हो. त्यानंतर दबंग स्टाईलने आता सिंधू राघवच्या खांद्यावर हात ठेवत राघवला आपल्याकडे ओढते आणि म्हणते की आपल्याला एक सांग ना, आपल्या थोबड्याकडे बघून तुला काय वाटतं? तेव्हा आता सिंधू म्हणते की तू दुसरा कसलाच विचार करू नको, कारण आता आपलं लग्न IPS Raghav रत्नपारख्याशी होणार आहे. तेव्हा आता तुझ्यातला आत्मा आपल्यात येणार आहे. पोलीसवाल्याचा आत्मा जर आपल्यात आला तर तो कसा बोलतो, खरा बोलतो की खोटा बोलतो हे सगळं आपल्याला कळतं.
ते ऐकून आता राघव म्हणतो की कळलं? तर सिंधू म्हणते कळलं ना, मग आता भडाभडा सगळं काही खरं बोल. तेव्हा आता सिंधू म्हणते की लंबू, कशाला टायमाची गोची करतोयस? तुला जे काही सांगायचंय, तू कशाला आला ना ते एकदा बोलून टाक ना. तेव्हा आता राघव म्हणतो की मी इथे तुला बघायला आलोय. तर सिंधू आता प्रेमाने पुन्हा राघवकडे बघू लागते आणि तेवढ्यात आता रूममधली लाईट गेलेली असते. तेव्हा राघव आणि सिंधू प्रेमाने एकमेकांकडे बघतात. तर आता दोघांचीही सावली त्या भिंतीवर पडलेली असते. दोघेही आता त्यांच्या सावलीकडे बघू लागतात आणि त्या सावलीमध्ये दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ आलेले दोघे बघतात. तर राघव म्हणतो की या सावलीप्रमाणे घडावं आपल्या आयुष्यात असं मला वाटतंय. तेव्हा आता राघव म्हणतो की तुला काय वाटतंय? अगं आपल्या लग्नाला फक्त एक दिवस राहिलाय, पण तो एखाद्या वर्षासारखा वाटतोय. तेव्हा आता राघवकडे बघत सिंधू विचार करते की राघव, आत्ता या क्षणी मला तुमच्या मिठीत यावं असं वाटतंय, पण काय करू, जोपर्यंत आपली सावी मला मिळत नाही तोपर्यंत मी तुमच्याकडे येऊ शकत नाही. आणि तेवढ्यात लाईट आलेली असते. तर लाईट येताच आता सिंधू ही राघवकडे बघते आणि म्हणते की ए लंबू, एकाच वेळेस तुझ्या अंगात मजनू रांझा सगळे काही आले की काय? सिंधू म्हणते की नाही, म्हणजे तू आपल्याशी एवढ्या प्रेमाने कधी बोलत नाही ना, म्हणून मी बोलले. राघव हा फक्त सिंधूकडे बघत असतो. तेव्हा सिंधू म्हणते की हे बघ, आपल्याकडे तू आता ज्या पद्धतीने बघतोय ना ते बघून आपल्याला सुद्धा जाम टेन्शन आलंय. सिंधू म्हणते की नाही नाही, तू आत्ताच्या आत्ता बाहेर जा. आणि सिंधू आता राघवच्या हाताला धरून राघवला बाहेर काढते आणि दरवाजा बंद करून घेते. इकडे आता मधू ही तिच्या रूममध्ये जाऊन शकुंतलाला कॉल करते. तेव्हा शकुंतला म्हणते की मैना राणी, तुम्ही जेवढी पावसाळे बघितले नाही ना तेवढे आम्ही आत्तापर्यंत माणसे पारखलीत. तेव्हा आता आम्ही काय सांगतो ना ते नीट ऐका, नाहीतर एक दिवस तुम्ही तोंडावर पडताल. ती कृष्णा आणि ती गोदा या दोघींची लक्षणं आम्हाला काही ठीक दिसत नाहीत. मधू म्हणते की तुम्ही उगाचच संशय घेता. तर आता शकुंतला म्हणते की आम्हाला सतत असं वाटतंय की कुणीतरी आमच्या मागावर आहे. शकुंतला म्हणते की मैना राणी, वराती मागून आलेले घोडे आणि उशिरा आलेलं शहाणपण कधीही चांगलं नसतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. शकुंतला म्हणते की त्या सावीला गोदाला देण्याची मोठी चूक केली आपण आणि हे कबूल करायला नको होतं. आणि आता तुम्ही आमचं म्हणणं मनावर न घेण्याची दुसरी चूक करताय मैना राणी. तेव्हा आता मधू म्हणते की पण सावीला गोदामावशीकडे देण्यासाठी तुम्ही सुद्धा ॲग्री झाला होतात ना. शकुंतला म्हणते की ते तुम्ही आमच्या सारखं मागं लागला होतात म्हणून. शकुंतला म्हणते की तेव्हाही मला त्या कृष्णा आणि त्या गोदाचे लक्षणं काही बरोबर वाटत नव्हते. तेव्हा आता मधू म्हणते की अहो शकुंतलाजी, डीलप्रमाणे जर सावी गोदा मावशीला मिळाली नाही तर माझं राघवशी लग्न होणार नाही, तुम्ही समजून घ्या ना.
मधू म्हणते की तुम्हाला कळतंय का? आणि सावी जर गोदामावशीला मिळाली तर सिंधू म्हणजे कृष्णा हे घर सोडून निघून जाणार आहे. शकुंतला म्हणते की नक्की का? तर मधू म्हणते की त्या दोघींचं मी तिकीटसुद्धा बुक केलंय आणि कृष्णा नक्की सावी आणि गोदामावशीला घेऊन हे शहर सोडून जाणार आहे. ते ऐकून आता मोठ्याने शकुंतला हसत म्हणते की मैना राणी, लई मोठा जोक मारला तुम्ही. तर आता मधू म्हणते की हसताय काय तुम्ही? तर शकुंतला म्हणते की बाबो मैना राणी, अजूनही तुम्हाला काही कळत नाही. शकुंतला म्हणते की नाही, ज्या बाईने कधी दिलेला शब्द पाळला नाही ती बाई दुसऱ्याने दिलेल्या शब्दावरती विश्वास ठेवायला लागली, असे म्हणत आता शकुंतला पुन्हा मोठमोठ्याने हसू लागते. शकुंतला म्हणते की अंबाबाई, माणसाने कसं दुपट्टी वागावं ना ते यांच्याकडूनच शिकावं. तेव्हा आता मधू म्हणते की तुम्ही सगळ्यांवरती संशयच का घेता? तेव्हा शकुंतला म्हणते की याला संशय घेतो असं म्हणता येत नाही, तर सावधगिरीने वागतोय असं म्हणायचं असतं. शकुंतला म्हणते की मैना राणी, आम्हाला एक सांगा ना, त्या गोदाने जर घरच्यांसमोर तुमचं सत्य सांगून टाकलं तर काय होईल? कळतंय का तुम्हाला? त्या गोदाने जर सगळं सत्य सांगितलं तर तुमच्या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरल. तेव्हा आता मधू म्हणते की मला अक्कल शिकवण्याची गरज नाहीये. पहिली गोष्ट मी काही लहान नाहीये आणि माणसं ओळखायचं मला सुद्धा कळतंय. आता शकुंतला म्हणते की बरं, आम्हाला कळतंय, मग मला एक सांगा, त्या दिवशी सावीला गोदामावशीबरोबर भेटायला एक बाई आली होती, ती बाई कोण होती कळलं का तुम्हाला आतापर्यंत? तर मधू इकडे तिकडे बघू लागते. तर शकुंतला म्हणते की काय हो मैना राणी, बोला ना आता, द्या ना मला उत्तर. आता का तुमची दातखिळी बसली? बोला ना काहीतरी. त्यावेळेला आम्ही तुम्हाला सावध केलं होतं, म्हणून त्या सावीला आम्ही वेळेत आमच्या घरी आणलं, असे शकुंतला मधूला बोलताच मधूला मोठा धक्का बसतो. म्हणून ती आज आपल्यासोबत आहे आणि आपल्याबरोबर आहे. येतंय का तुमच्या ध्यानात? ते ऐकून आता मधू म्हणते की तुम्ही सावीला तुमच्या घरी घेऊन गेलात. तेव्हा आता मधू म्हणते की बरं, आता काय करायचं ठरवलं आणि काय करणार आहात तुम्ही? तेव्हा आता शकुंतला म्हणते की आता निवडणुका जवळ आल्यात आणि आम्हाला कुठलीही जोखीम आता उचलायची नाहीये. शकुंतला म्हणते की आम्ही आमच्या पद्धतीने या सावी विषयाला कायमचा फुलस्टॉप देणार आहोत. मधू म्हणते की फुलस्टॉप देणार आहात म्हणजे तुम्ही नक्की काय करणार आहात? तर शकुंतला म्हणते की आम्ही सगळे पुरावे नष्ट करणार आहोत. तेव्हा आता शकुंतला म्हणते की आमच्या अंगाशी काहीही येऊ द्यायचं नाही, यासाठी आम्ही काळजी घेऊ. तेव्हा आता मधू म्हणते की शकुंतलाजी, सावीच्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये. मधू म्हणते की अहो, मी तुम्हाला शब्द देते, तुमचं नाव यामध्ये कुठेच येणार नाही. तर शकुंतला म्हणते की ती आमचं आम्ही बघून घेऊ. तर आता शकुंतला गप्प झालेली असते आणि आता शकुंतला विचार करते की आम्हाला या मैना राणीवर अजिबात विश्वास नाही, ही कधी बी आम्हाला तोंड कशी पाडू शकते, असा फोनवर आता शकुंतला विचार करते. इकडे मधू म्हणते काय झालं शकुंतलाजी? आणि आता शकुंतला फोन कट करते. तेव्हा आता मधू फोन बाजूला करत म्हणते की काय करायचं या बाईचं? तर तेवढ्यात आता मधूचे लक्ष दरवाजाकडे जाते. तर सिंधू ही दरवाजात मधूसमोर उभा असते.
तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता आपलं सगळं बोलणं या कृष्णाने ऐकलं याची आता मधूला खात्री झालेली असते. आणि आता त्याच वेळेस आता सावी ही शकुंतलाच्या घरी असल्याचे सत्य आता सिंधूसमोर आलेले असते. इकडे आता आपण काहीच ऐकले नाही असे मधूला दाखवत सिंधू ही पुन्हा तिच्या बेडरूममध्ये येते आणि आता गोदा मावशीला म्हणते की गोदा मावशी, सावी ही शकुंतलाच्या घरी शकुंतलाकडे आहे, तेव्हा आता काहीही करून मला सावीला आणण्यासाठी आता शकुंतलाच्या घरी जावंच लागेल. तेवढ्यात गोदा मावशी आता सिंधूला थांबवत म्हणते की अगं कृष्णे थांब, तू काशी कुठे चाललीस? अगं आता तुझ्या अंगाला हळद लागली, तुला असे बाहेर पडता येणार नाही. तेव्हा आता राजेश्री ताईने काय सांगितलंय तुला माहिती आहे ना? तर लगेचच विचार करून सिंधू आता पिंकीला फोन करते आणि म्हणते की पिंकी, मला तुझी मदत हवी आहे. तर हसतच खुश होऊन पिंकी म्हणते की बोल, तुला काय मदत हवी आहे माझी? तेव्हा आता सिंधू म्हणते की माझी सावी शकुंतलाच्या ताब्यात आहे. सिंधू म्हणते की तू जर माझ्या मदतीसाठी या घरात आली तर मला सावीला सोडवण्यासाठी जाता येईल. तेव्हा आता पिंकी म्हणते की या सिंधूसाठी पिंकी काही बी करायला तयार आहे. आणि आता असे म्हणत पिंकी ही आता सिंधूकडे निघालेली असते. तर आता हळद लागलेली असताना सिंधू ही शकुंतलाच्या तावडीतून सावीला कशी सोडून आणते आणि आता सावीला सोडून आणताच राघवशी आता सिंधू मोक्याच्या वेळी येऊन कसे भर लग्न मंडपात उभी राहते आणि राघवसोबत लग्न लावते, हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.